चिक्या, आता आपण शाळेत आलोय, एक गंमत करू.
कसली गंमत करायची?
अरे गोट्या कोंबडा आहे का नाही, आपल्या हॉटेलमध्ये येऊन देईन नाही. मग आप आमचा बी कोंबडा धरू आणि त्या त्याच्यापाशी सोडू. मग आपण त्याची ह्याची फायटिंग लावू बरं का.
चल करता.
थांब, कोंबडा तो तिथं आहे, करू. चल थांब, बॅग ठेवू की बॅग बॅग ठेवू, मग धरू. मागणं जाऊन नीट धरू. चिक्या, आज कोंबडा धरू बरं का. ये इकडून, मी इथून. ये ये.
धरला.
चला आता सोडू आता ह्यांच्याकडेच. आता बघू कसा येऊन देतोय का नाही. ये आता बघू ह्यांना दाखव. तर आता कोंबडा सुरू बर का. उघड.
चला.
लाव. आहा, आता गेलाच. बेतोय रे बेतोय. लावून दे ह्यांच्या बांधणं, लावून दे. गेला बाहेर. थांब, चल डबल आणू. चल.
ए, लय तांत्रिक कोंबडा आहे.
गेला. लय येतोय काही.
सकाळच्या घरी लागाय पाहिजे होती.
हाण जा, हाण. थांब, मी हाणतो. अय, आता धरून आणला चिक्या बर का.
चला आता डबल.
आता तर मोठी कुस्ती व्हायला पाहिजे. आता ती कुठे गेला रे? आत गेला असं. दाखवू जात. ये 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 ये.
जागाच आहे.
लका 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 कुशाल लका माझ्या कोंबड्यावर लका हे झुंज खेळावते ते. या आता काय करतो, ह्या मोन्याचा कोंबडा घेतो देतच नाही, चांगला हजार एक रुपयाला बाहेर विकतो. लका कुशाल लका मी घरी नसताना लका कुशाल लका माझ्या कोंबड्याला मारते ते. या बर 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 असू दे, आता कोंबडा कुठे त्याचा डालते ते ते बघतो आणि कोंबडा घेऊन माझ्या खोरवड्यात टाकतो. लका पोरं तर नाही ती, आता गेमच करतो. चांगली बोंबलत घरापाशी बसली पाहिला येते की आमचा कोंबडा आमचा कोंबडा म्हणून. कुठं गेला कुठं गेला म्हणते नाही कोंबडा. आयला घरी तर कोणच दिसेना आणि गो खोरवड्यात डाललेला दिसतोय कोंबडा ह्याचा. लय चांगला होडा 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 करतोय ना, चांगला बाहेरच्या देशातच विकून टाकतो. कसा हाय कसा जाग्यावर गावलाय, लय मजा येत होती. ये ये ग बा इकडं. का हेड्या, चाल चाल चाल. लय लय मागाशी केडा उठत होता आमच्या कोंबड्याला, सारखा चावतोय ना, आहे की नाही? कसा धरला हा ग बाया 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 बाया. काय मजा वाटत होती ना मागाशी भांडणं खेळायला. आता आता कर बरं भांडणं कर की, आता कर की. हा? बा घरी तर कोण नाही, चांगला बिचाऱ्याला.
चल पाणी पाजू. अयो आपला चिकी कोंबडा र.
अयो कोण
अयो गायबच झाला. आयला आता आपल्याला जावं लागते कोंबडा शोधाय. थांब चल पहिल्यांदा गोट्या नानाच्या हॉटेलवर जाऊ. आधी गोट्या नाना विचारू. अ गोट्या नाना, आमचा कोंबडा घेतलाय वय?
तुमचा अल्ला काय आडबेड लागलंय काय लका?
हो, ही काय आमचाच आहे की.
आता साथी आली, एक जण म्हणला कोंबडा द्यायचा या, म्हणलं कितीला?
मग
म्हणलं हजार रुपयाला. आणि कोंबडा
बघा आमच्या जाळीत जाऊन बघा, एक कोंबडा सुद्धा नाही, आमचा सेमच आहे. हे आमचाच घेतला या.
नाही. अरे असं अख्ख्या महाराष्ट्रात किती कोंबडा आहे तर मोन्या, तुमचं काय शिका बिका शिका बिका मारलाय काय तो?
या आमचाच आहे बघा बर, दोन किलोचा आमचाच आहे.
हा दाखव बर तो काय का बघ कसा मुजरा ठोकतोय, हाय का बघ.
हो, मी आलोय म्हणून ती तसं करतोय या.
तो आलाय म्हणून.
हो.
अरे याडबीड लागलाय का आता? साथी आली, साथीचा आता कोंबडा कापायचा म्हणून म्हाताऱ्यानं सांगितलं कोंबडा घेऊन ठेव. एक जण पेताडा आला, म्हणला गोट्यानं घ्यायचा का कोंबडा? म्हणलं कितीला? म्हणला हजार रुपयाला. आई अरे हजारला म्हणलं दोनशेला कोणी इचरा ना ह्याला. म्हणला देशी आहे, मग घेतला शंभर रुपयाला. कसा आहे कोंबडा?
पण तुम्ही बघा येऊन, आमचा कोंबडा हीच आहे, हीच घेतलाय तुम्ही.
नाही तुमचा नाही कोंबडा. हो हो, आमचा कोंबडा आहे, आम्ही मनापासून ह्याच्यावर प्रेम करतोय, त्याच्यामुळे आता मी काय देऊ शकत नाही.
नाही आमचा आहे. नाही नाही आमचा द्या.
अर्ध नेला असं कोणी तुझ्या घरच्याने ह्याने सोडला असेल.
नाही नाही तिथं बघा की जाऊन तर आमचा आहे कोंबडा.
नाही तो काय का बघ कसा आहे का, हो काय का मी नाही नाही तुमचा आहे का कोंबडा?
ठीक आहे, आमचा आहे का नाही? मग
नाही हो, मी घेतलाय शंभर रुपयाला, एकशे एक रुपया दिलाय. आता कोंबडा डरकुला टाकणार आणि साथीला कामच करून टाकणार. ते जावा आता तुमच्या
नाही नाही आम्ही गावा गेलतो म्हणून तु- तुम्ही चोडलाय कोंबडा माहित आहे.
म्या अरे याड लागलंय काय, तो दुसरा कोंबडा माझा आला आहे का बघ कसा कोंबडा आहे का.
हो.
नाही मी कोंबडा देत नसतो, तुम्ही आता जावा कोणाकडे जायचंय त्याकडे जावा, मी नाही घेतला हा.
नाही नाही तुम्ही घेतलाय.
अहो, कोंबडा कसा आहे आता मी पाळणार आणि आता साथी आली जवळ कधी तर मग कलमच करून टाकणार. आणि मटन मटन खायला तुम्हाला बोलावतो मटन.
नाही नाही आमचा आहे, आमचा आहे, नाही आमचा आहे. तुम्ही कधीच घे- चोरी करून घेतलाय कोंबडा? नाही आमचा आहे, घ्या द्या आमचा माघारी.
अरे याडबेड लागलंय काय तुमचं? नाही बाबा तुमचा नाही कोंबडा, मी घेतलाय. ते मगाशी पेताडा आलता, ते शंभर रुपयाला दिलाय तिने कोंबडा, माहित आहे का? आणि त्याला शंभर म्हणून एकशे एक रुपया देऊन टाकलाय, जाऊन द्या म्हणलं. तुमचा नाही कोंबडा आहे,
नाही आमचा आहे, बघा वजन करून बघा बरं कुणाचा आहे कोंबडा.
वजन करून
मग आमचा कोंबडा आहे.
बोला
घरचे सांगतेली की तुझ्या त्या बाया माणसाला
नाही आमचा कोंबडा आहे.
बाबा. मगाशी आलता एक जण,
हो येते ती पेताडी, पण तो आपण आता त्यांनी चांगला असला तर मग त्यांनी ओळखलं की मग आता त्यांनी का
पेताड येते ते का नाही? मग कशाला म्हणतोय आमचा कोंबडा आहे, मग कसं करायचं बघा की. बरं मला बघ आहे का बाबा सुद्धा म्हणते ना आमचा कोंबडा आहे म्हणून, कसं करायचं?
त्यांचा कुठं आहे? तुम्ही मग एकदा म्हणताय त्या दुसऱ्या पेताराचा आहे ना, आता ह्या जणांचं नाव घेताय.
त्या पेताड्याने दिलाय मला कोंबडा शंभर रुपयाला, मग मला
मग
अरे पण त्यांनी ते आता मग आता ते पेताड्याचं नाव माहिती असणार की तुला.
माहित आहे का तुमच्या घरात आणलाय कुठं आणला आहे ना? नाही नाही नाव कशाला आलता इथं हॉटेलवर म्हणला साथीला कोंबडा घ्या म्हणून घेतलाय चांगला मोठा म्हणून. हा बघ आहे का?
नाही तव बी मी घेतले, तुम्ही घेतलेला मग गावलाय, आता बी तुम्हीच घेतलाय.
नाही नाही आता जावा तुम्ही घरी आणि बघा तुमचा कोंबडा गेला असेल कुठं वड्यावर वेड्यावर, जावा.
आईला सांगतो आता.
मोन्या काय चाललंय रे?
आपला कोंबडा नेला कुणीतरी,
आता का ते काय खरोडा मोकळा जाय की.
मग कुणीतरी नेला या.
अरे कोणी जर नेला मग तो काय करत होता?
मी होतो शाळेत,
कुठं शाळेत होता?
शाळेत गेलतो.
काय चाललंय खेळ? कोणी कोंबडा नेलाय? लगा ते कसा कसा कोंबडा कसा कसा कोंबडा आणलाय माझ्या जीवाला माहित आहे.
ते गोटे नाना नेलाय, गोटे नाना बघा, ते गोटे नाना नेलाय. मग आता माझी झाले
मग तू असाच बसला छान हातोडा घेऊन काय काय गिराय घेऊन बसलाय होय?
नाही, ते गोटे नाना नेला.
चल माझ्या संग कुठं गोट्या ना काय ते बघू. ठेव सगळं खाली ते. ए जरा घरी बस झालं. दिवस उगावा लागला, खेळा येत आहे, काम बघायचं नाही काय नाही. खाय टाकले का?
टाकलंय की.
काय बसले ते गोरं काय मुठभर आहे का त्या पुढं? हा ह्यासाठी राहिला का घरी? इकडे चल माझ्या संग पाठदेशी. कुठं गोट्यान काय आहे ते बघू, त्याचं पाटाघरात करून टाकू.
तेरे दरबर सनम चले आए.
चल
आज काय गिराईक दिसना.
काय त्याचा शानपण चाललाय बघ गोट्या.
चल बाहेर ये रे,
कोण आले का हो?
चल बाहेर ये, इथं उभा राहा. सांगतो तेवढंच बोलायचं. काय सांगितलं मागायचं तो?
त्याने कोंबडा नेला.
म्या म्या नाही कोंबडा नेला तुमचा.
हो.
तुमचा कधी?
शेणा कोंबडा नेलाय. आले आले विचारले मी त्याला काय झालंय काय नाही झालं.
अहो काका मी नाही कोंबडा नेला.
काय असेल ते खरं बोल, मागं येऊ नको तसं मी आहे तुला भिवू नको.
मी नेलाय हो कोंबडा, मी नेलाय कोंबडा.
हो.
अल्ला का तो कोंबडा मगाशी पेताडे घालता.
कोण पेताड आलतं काय आलतं, कोंबडा आमचा आहे, कोंबडा आम्हाला पाहिजे.
मी कोंबडा देत नसतो. मी त्याला शंभर रुपये दिले, ते वरनं एक रुपया दिलाय आणि ते कोंबडा घेतला.
पन्नास आणि शंभरात कोंबडा येतोय काय? हजार रुपये गेला ते त्याला.
आपण त्याने मला हे तर हॉटेलवर येऊन दिलाय.
आणून सांभाळला आणि काय केलं आणि कोण पेताड आलतं, कोण पेताड
हा
कोण नव्हतं, कोण नव्हतं.
आलतं?
कोण नव्हतं
हो, इथनं नेलाय तुम्ही कोंबडा त्या ह्याच्यातनं जाळीतनं.
हो का काका, तुमच्या पाया पडतो. ते कोंबडा मी घेतलाय त्या पेताड्याकडून, त्याच्यामुळे आता साथी आली जवळ, मला ते साथीला कापायचं आहे.
पकड काय आमच्या घराकडे टाकायची का नुसते? मग आम्ही कशाला जख मारा सांभाळाय होती?
घराकडे नाही नाही
एवढं पैसे गेला तर त्याला कुठानं करायचं नाही आणि काय सांगायचं नाही.
मी कोंबडा देणार नाही तुम्हाला.
ऑडिट काढतोय आपण, रुपया रुपयाची बेरीज असते आपल्याकडं, अजिबात ऍक्टिंग करायची नाही.
अहो तुमच्या एक एक रुपयाचे हिशोब असतो, पण मी पण ह्यातनं एक एक रुपया कमवूनच त्याला शंभर रुपये दिले ते या.
ती शंभर आणि पन्नास येत नाही कोणी पेताड लेकराला काहीतरी सांगून कोंबडा तुम्ही नेलाय, अजिबात नाही. डायरेक्ट पाटलाकडे जाऊन ती मिटवून टाकू काय असेल ती.
मी कोंबडा देत नसतो. बघा माझ्या खुरवड्यात कोंबडा आहे आणि ती पेताडा कोण होता आता ते काय तर दिस
पटांगानं वयला चार अंगानं जाळीतनं बघावं लागेल, सोप्या गोष्टी नाही ते या.
<laughs> होऊन द्या होऊन द्या, काय कुठं जायचंय तिकडे करा, काय नाही कुठं जावा, मी कोंबडा देत नसतो.
हे ह्यान हो नाही पटांगण होऊन जाईल. बघूच काय करायचं. चल रे लावतो कामाला, तुझ्या घरी बघतो मी. हे जरा तो बी करतो नियोजन कसं करायचं मी.
लका एकशे एक रुपया देऊन लका अवघड झालंय माणसाला.
एकशे एक रुपये काय देणगी आहे वय ते का दानत आहे कुठली?
अहो पण एकशे एक रुपया दिलाय त्या कोंबड्याला,
शंभरात आणि पन्नासात कोंबड्या येते देवी, अंडी येते ते का? तुला पन्नास वेळा सांगतोय, पन्नास आणि शंभरात काय येत नाही, भाजीपाला सुद्धा येत नाही.
काय सांगणार
ते पाटील आणि सरपंच मला पटांगण करायला लावू नको, मोकळ्या चेष्टा करू नको, लय जड जाईल,
आहे? जावा. आ तुमच्यासारखा असं शंभर कोंबड्या मी बघितल्या ते पोल्ट्री तर हजार कोंबडा असते ते.
लय जड जाईल. कोंबडा म्हणजे चेष्टाचा विषय नाही, सासरवाड्याचा कोंबडा आहे प्रेमाचा, ते माझ्या जीवाला माहित आहे.
जावा कोणाकडे जायचंय ते सस तुम
रातचं सुद्धा तीन वेळा जाऊन मी बघतोय कोंबडा असा आहे का, आणि मग जाऊन झोपतोय. मग शंभर आणि दीडशेत कोंबडा येतोय काय, कोण पेताडा आहे त्याचं पटांगण करतो
आवड एवढं नाही नाही सासरवाडीचं एवढं प्रेम आहे का? मग चांगला जपून ठेवायचं त्याला सोन्याच्या खुरवड्यात.
ना जपून, म्हणजे रातचं सुद्धा तीन वेळा बघतोय त्याला.
काय त्या सोन्याचा खुरवडा
त्या बारक्या पोराला नादाला लावून कोंबडा येत आहे काय, पटांगणच करतो.
करा करा, लय सोन्याचा खुरवडा तुमचा.
हे लावतो कामाला सगळं नियोजनच लावतो, बस बघूनच घेतो, ओकेच ओकेच लावतो, नियोजनच लावतो एक नंबर बस.
अल्ला का दिलाय कोणी, भांडतय कोण? लावा लावा, मी पण बघतो कोणाला लावताय ते. यायला अवघड झालंय. यायला बघितलं तर एकशे एक रुपयाचा कोंबडा घेतला आणि कोशाला काय शेजार माझ्या बरोबर भांडतोय. काय का खरी दुनिया नाही, पैसा देऊन दिलाय का कोंबडा.
कसं आहे आता पालखीला बी जवळजवळ नाही म्हणलं तर अठरा ते वीस दिवस गेलं राड्यात. आता गावगाड्याचं बी बघितलं पाहिजे, कारण गावातले सारा चार चार पाच जणांचा फोन आलतो, सरपंच कधी येणार आहे कधी येणार आहे, आमची कामं खोळंबले ते. आता पालखीचं बघितलं पाहिजे महत्वाचं. तर काय लय राजकारण तर बघून जमणार आहे का गड्या? बरं बघू आता, फेरफटका मारतो गावातनं जाऊन येतो.
हिला काय ह्या पेपरमध्ये बातमी बी आली या, बळजबरीने पाहिजे सोनाली यांना ड्रग्ज. काय लका आता बळजबरीनं पाजायचं म्हणले अवघड आहे का नाही? काय नाही, दुनिया दुनिया लय बेकार निघाली आहे, काय बी निघते, जाऊ दे. ऑडिटर हा राम राम ऑडिटर साहेब, लय दिसत नाही कडे फेरी आली आमच्याकडे.
राम राम काय गाठ घ्यावी लागते की सरपंचाची?
हा या या या,
सरपंच शिवाय गावाला पर्याय आहे का?
नाही तेवढं आहे की बसा. हा वारी काय एकदम एकदम म्हणजे एकदम जोर पगीत झाली.
कशी झाली वारी काय?
तुकाराम महाराजची पालखी तशी, तर ज्ञानोबारायाची पालखी तशी.
दोन्ही पालख्यांचा मिळत असेल.
कमीत कमी सहा लाखाचा समाज माऊली बरोबर आहे इतकं हवा.
होय,
आणि तुकाराम महाराजांबरोबर साडेचारच्या आसपास समाज आहे एवढा. मा तुकाराम महाराजांबरोबर समाज कमी आहे, माऊली बरोबर समाज लय आहे.
जास्त आहे समाज.
पंढरीत काल इतकी गर्दी इतकी गर्दी की अक्षरशः चेंगरत चेंगरत आम्हाला रावळाकडे जावं लागलं महाद्वारापर्यंत.
हा, वर्षात एकदा वारी झाली की व्हायरसच निघतोय सगळा.
येते ते येते.
वर्षभर परत काम करा मोकळा झाला.
हा चंद्रभागेचं बी पाणी अगदी गढूळ होतं, पण ह्या बारी निवाळ संग पाणी वाहतंय, खाळ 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 खाळ.
नाही नाही, पाऊस काळी झालाय, सगळं मस्त चाललंय. गावाचं बी अगदी व्यवस्थित चाललंय सगळं.
तेच म्हणलं समजायचा फोन येते, ते म्हणले आता झालंय वारीचं काम, म्हणले आता फेरफटका मारायला चालू, तेवढं तुम्ही आल्याला दिसला.
नाही, गावातलं बघितलं बघितलं पाहिजे की गावातलं बी कमी जास्त.
हा काय लय दिवसातून फेरी आहे तुमची.
आणली फेरी आता हे सत्कार समारंभ म्हणलं करावं.
सत्कार समारंभ कुणाचा करायचा सत्कार
अहो शेजाऱ्याने पटांगण केलंय की आमचं.
आता? ह्याच्या आईला बरं
अहो सासरवाडीस नाल्याला कोंबडा घेऊन गेले ते. त्याव झालं आणि त्याव झालं आणि त्या बारक्या पोराला नादी लावून गोड बोलून मग काय.
तो न गो तो गोट्या आईला या हरामखोराला.
तर पन्नास वेळा हे सारख्या असल्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगायच्या, फोनवरनं बोलायचं म्हणलं आता हर सत्कार करून त्याचा सन्मानच घ्यावा.
<laughs>
काय असल्या गोष्टी असतात का कुठे?
लका लका नाही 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 राव,
चेष्टाचा विषय असतात का? म्हणजे आमच्या घरात बी भांडण सगळीकडूनच पटांगण व्हावं.
एक तर तुम्ही आणलाय आता साथीसाठी कोंबडा.
मग काय तर पन्नास वेळा त्याला सांगितलं ते म्हणते असं झालं आणि तसं झालं. करा फोन घ्या बोलवून, ते काय असेल ते मिटवून टाकू.
आईला
बारक्या पोराला गोड बोलवून कुठं कोंबडा घेऊन जाते देवे.
गोट्याला गड्या या थोडी आता वाय थोडी समज द्यावंच लागणार आहे बऱ्यापैकीच.
सरपंच सासरवाडीसनं कोंबडा आणलाय ते. रातचं सुद्धा मी बायकोकडे बघत नाही तेवढं तीन वेळा त्या कोंबड्याकडे बघून येतोय. हाय का घोरवड्यात, हाय का घोरवड्यात. चेष्टाचा विषय नाही.
आयला काय राव तुमचे लयच लयच त्याच्या मर्जी आहे म्हणायचं.
नाही नाही, लय मजा आहे, ते मिटलं पाहिजे, नाहीतर आमचं भांडण होईल.
नवा त्याने पण तुम्ही बघितलं का त्यांनी नेलेलं?
गोड बोलून नेलं पोराला, पोरग सांगतंय ते नेलाय म्हण, आणि ते म्हणतं एकशे दहाला घेतलाय.
बर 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 ठीक आहे. हा
पिलू येतंय का एकशे दहाला? अंड येतंय का एकशे दहाला?
नाही नाही नाही.
चेष्टा करतोय उगा, काय असेल ते बघा, त्याला घ्या बोलवून.
हॅलो हा गोट्याच आहे ना? हो हो गोट्या. अरे गोट्या, तू एक काम कर, तू घरी येतो का आमच्या? अर्जंट आहे गड्या, काय का होईना पण थोडं काम आहे थोडं. कसलं कसलं नाही तसलं तसलं काय सांगू नको तुझं. अरे दुसरं वैयक्तिक काम आहे माझं.
लगेच ये म्हणून
हा ये ये, इथं वाट बघतोय. रानात जायचंय पण आम्हाला गावातली कामं बघायची ती. आणि जेवण करून. हॅलो, अरे इथलं ये इकडं अगोदर, मग आपण जेवाय जाऊ. हा जेवाय जायचंय. हा जेवायचं म्हणलं की लगेच बर बर आलो म्हणतोय का. बर बर ठीक आहे, ये ये लवकर ये.
नाही असलं नाही पाहिजे. काय उगे किरकोळपणा शाळा शेजारी राहायचं आणि त्या कोंबड्यावरून कुत्र्यावरून भांडणं करायची.
नाही नाही मग काय,
त्या बारक्या लेकराकडून कोंबडा घेऊन गेले आणि म्हणते मी एकशे दहा रुपये विकत घेतला. एकशे दहा रुपयाला कोंबडा येतोय का?
एकशे दहा रुपयाला त्याच्या बापाने आलता का कोंबडा येतोय का आता?
येतोय का एकशे दहा रुपयाला शंभर रुपये
मटणच आता जवळजवळ झाले आठशे का नऊशे रुपये किलो.
आठशे नऊशे रुपये किलो.
हा
काहीतरी चेष्टा करते उगाच. नाही ते मिटलं पाहिजे आलं की, नाहीतर आमचं भांडण सुरू होईल.
नाही
टाका खरोड मोकळा आहे.
नाही नका भांडणं करू नका, काहीतरी मिटवून टाकू.
हा
आणि गोट्याचं काय असेल ते बघू, त्याला आल्यावर नंतर चांगली समज देतो तुमच्या देखताच.
त्यानं नेला असलं तर मागचं बी सगळं कुठार निघेल ना. मग ह्याच्या आधी दोन गेलं तर ते त्यानंच नेलं असतील मग. काय म्हणतोय मुंगसान नेलं मुंगसान नेलं.
म्हणून तुम्ही आलाय हार फेटाय घेऊन त्याचा सत्कार करायचा म्हणून.
नाही ना त्या नागरी सत्कारच घ्यावा म्हणलं म्हणजे आम्हाला ते शिवून सुद्धा गेला, आम्हाला तर सरपंच शिवाय मिटणार नाही.
काय नाही नाही बघू त्याच्यात तसं काय दिसलं तर चांगला आहे, तर सडकतोच त्याला चांगला.
ते येतंय का जायचं आडव आपण त्याला.
थांबा थोडं दमान घ्या, दमान घ्या. मस्त आता तुम्ही काय म्हणताय,
अहो घरचे आले आणि ते मोकळा खुरवडा बघितला ना, चारी अंगाने पटाकाने होईल राव. माझं चेष्टाचे विषय नाही.
येऊ द्या येऊ द्या त्याला, आल्यावर समज काय असेल ते मागलं पुढलं समजच काढू बरं का.
त्याला काय ते नशेतच आहे हवेतच आहे.
आणि त्यात तुम्ही म्हणल्यापासून थोडं व्हायचं मला बी थोडं व्हायचं.
ना ना तुम्ही बारकाव्याने लक्ष द्या ना तर काय होईल हे हे असलं चुकीचं आहे पूर्ण.
काय म्हणताय तुम्ही की सरपंचाचा माणूस आहे तो, म्हणून माणसं त्याला दबागते ते ना.
ना ना दबत्यात येते उगं म्हणते शंभराला घेतला आणि एकशे दहाला घेतला. शंभर आणि एकशे दहाचा विषय नाही आणि काय नाही. येतंय का बघा ते, नाहीतर आपण आडवं जाऊ त्याला. आता त्याच्या हॉटेलवर जाऊ, काय टेन्शन नाही.
बर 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 बघू अजून
काय माझं जाऊ द्या पाच सहाशे रुपये पेट्रोल भेट नाही मी त्याला.
जा थोडं ऑडिटर साहेब थांबून वाट बघू थोडी, कशाला लय गडबड करताय, येईलच किती होता.
ना नाही
तुम्ही राव त्याच्या स्वागताची तयारी करून आलाय आता काय का.
बघा पाठदेशी ते. नाही नाही स्वागताची तयारी करायची त्याची.
बरोबर आहे की ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
मग त्याला त्यालाच कळतं ते.
हो हो तुम्ही एवढी त्याच्या हे ठेवलं होतं.
अहो लय लाडाचं कोंबडा ते याड लागलं का काय? अहो लय जीव लावलाय त्याला, पोरग पेशल सांभाळाय आहे त्याला. तीन तीन चार चार वेळा त्याला खाया पाणी करते, सगळे करते.
बरं बरं बरं
बघा अजून एखादी रिंग हाना त्याला.
एवढं तुम्ही प्रेमाने त्याला वाढवलाय, त्याचं प्रेम दिले.
रिंग हाना, रिंग हाना त्याला, अजून एखादी रिंग हाना.
अरे अहो, हिथं तर घर आहे आमचं, त्याने थाप हाणली कोणास ठाऊक.
नाही नाही नाही, आलं पाहिजे ते आतापर्यंत यायला पाहिजे होतं. उगं सांगताय ते का दुसरीकडेच आहे काय काय माहित.
पैसा मिला मुझे कोंबडा मिला, टनटन वाजल मटन शिजल. आता साथी तर जवळ आली, कोंबडा असा शिजवणार ना लगा. हे शेजार इथं काय करतो या? अरे ह्या सरपंचाला पण दाखवतो आणि ह्या शेजाऱ्याला पण दाखवतो. हे मला वाटतंय ह्या कोंबड्यासाठीच आला असं हे, तर दुसरा कशाला येतोय तरपडा इथं शेजारी. आणि शेजाऱ्यांना असलंच लय उद्योग सुचत्यात. बघितलं तर शंभर सव्वाशेचा कोंबडा ना आला इथं सरपंचापाशी भांडणं मिटवायला. बघतो. राम राम सरपंच.
हा राम राम. ये या, किती इतका इतका वेळ लावते देवेला का?
अहो गाडीत नव्हतं, अहो गाडीत नव्हतं पेट्रोल, गाडी कलवून आणली.
तीन फोन करावं लागले तुला. मग हे तर निलेच्या घरापाशी आलोय, असं काय खोटं बोललं?
अहो गाडी कलवली आणि म्हणलं चला आता सरपंचाच्या दाराकडे.
हा बरं ते जाऊ दे.
हा
ऑडिटर साहेबाचं काय तक्रार आहे?
ह्यांचं वय
काय ह्यांचं वय? त्यांनी मला समजून सांगितलं तू कोंबडा कुठं ठेवलाय त्यांचा तू?
काय कोंबडा?
हो
मी कुठे ह्यांचा कोंबडा न्याला? मी नाही कोंबडा नेला, ह्यांचा कशाला कोंबडा मी नेतोय?
कोंबडा नेला सरपंच, चेष्टा विषय नाही.
सरपंच हा ह्यांच्या पण पाया पडतो, तुमच्या पण पाया पडतो. कोंबडा ती जाता जाता पेताडा एक होता रोडवर, तो म्हणला कोंबडा घ्यायचा आहे का, कोंबडा घ्यायचा आहे का?
हा
आयला म्हणलं साथी आली जवळ, टाकावं घेऊन. ते म्हणला कितीला? म्हणला हजार रुपयाच्या खाली नाही. मी म्हणलं लका काय याडबीड लागलंय का एवढा कोंबडा? म्हणला पाचशेच्या खाली नाही. मग एकशे एक दिला ना आपला घेतला कोंबडा.
त्यांनी एकशे एकला कोंबडा दिला.
मग
लका काय लका बोलतोय लका, बारक्या पोरांच्या गोष्टी कशी सांगतात तसं सांगतोय रे आम्हाला तो. आला का राहिले का एकशे एकचा दिवस आता?
पेताड्यांना काय हजार असलं काय शंभर असलं काय, प्याला दहा रुपयाला सुद्धा मा- मागत होता.
मग त्यांनी कुठलं कोंबडा आणला पेताड्याचा, तो कसं काय कोंबडा घेतला?
आता ती काय मला माहित नाही, पण कोंबडा चांगला दिसला.
पण तुम्ही शेजारी शेजारी आहे, तुला माहित आहे.
पण ह्यांचा कोंबडा ते नाहीच कोंबडा नाही तर कोंबडाच नाही ह्यांचा.
सरपंच आपला कोंबडा आहे ते.
हे बघ पुरावा आहे त्यांचा. काय पुरावा आहे?
नाही पोराव काय लिहून ठेवलंय काय त्या कोंबड्यावर?
काय त्या कोंबड्या लिहून टाइम नाही त्यांनी घुंगरं बांधले ते कोंबड्याच्या पायाला.
नाव ठेवलंय का? मग आता त्या पेताड्यानं बांधले असते त्याचं काय करायचं?
मग आता चल की
नाही नाही ह्यांचा कोंबडाच नाही.
आपला कोंबडा आहे, आपल्या कोंबड्याची निवड झाला पाहिजे, आपल्या आपल्याला कोंबडा पाहिजे.
आणि हारण हिन कशासाठी आणलाय
तुझा सत्कार करायला.
तुला शाहीर सत्कारच
माझा?
हो तुझा सत्कारच करायचा आहे आता.
करायचा आहे, नागरी सत्कार.
आला अवघड आहे, मी एवढं मोठं काम केलंय.
हा आता एवढा तर कुणाचा चोऱ्या करतोय आता म्हणल्यावर काय आता करायचं? कुणाच्या पुरी पळवून आणतोयच. हा हसणारे घालवू नकोच.
अहो आता कसं आहे सरपंच, एवढं तेवढं चालतं, पण ह्यांचा कोंबडा नाहीच ती.
सासरवाड्याचा कोंबडा हजाराच्या वरचा कोंबडा आहे. पोराला गोड बोलून कोंबडा नेला आहे. पेताडाचा विषय नाही आणि कुठलाही विषय नाही.
अव मी काय म्हणतोय सरपंच,
ही सगळी चेष्टा मस्करी आहे सरपंच.
हम्म
आता कोंबडा बघितला तर किती एकशे एक रुपयाचा, आणि हे कोंबडा तर ह्यांचा तर नाहीच, मला दिला कोणी पेताडाचा.
त्यांचा हजार रुपयाचा कोंबडा आहे, त्यांनी विकत आणलाय.
मग ह्यांचं एवढं प्रेम होतं तर ह्यांनी लक्ष ठेवावं ना त्या कोंबड्यावर.
अरे पण त्यांच्या काय घरापण काय कसं झाले
साधा विषय नाही, पन्नास वेळा सांगतो ते पोराला गोड बोलून कोंबडा नेलाय. आपला कोंबडा आपल्याला पाहिजे,
बघा सरपंच, मी काय कोंबडा देणार नाही, मला एकशे एक रुपयाला ते पडलाय कोंबडा, मी काय देणार नाही.
नाहीतर मला सरपंच माहित नाही काय नाही, दोघाला बी वारी करायला लावेल मी. पंढरीची वारी झाली, पोलीस स्टेशनची वारी करायला लावेल. माझं दोन हजार जाऊ दे मग. तुम्हाला माहित आहे आपण ऑडिट काढतो, रुपये बी इकडलं तिकडं होत नाही.
गोठ्या? एक तर आता लोक काय करते ती गावातली, की सरपंचाचा माणूस आहे, सरपंचाचा माणूस आहे म्हणून लोक दबागते ती या. आणि तू जर माझ्या नावाखाली जर इकडं कोणावर बी अशा कुरगड्या चोऱ्या मोऱ्या करत असेल किंवा काय.
अहो पण माझं काय सरपंच चुकलं, रोड नाही आता ना पेताडा कोंबडा आहे. आता मला कसं वाटलं त्या घरचाच कोंबडा आहे, मला माहित आहे त्यांनी चोरून आणलाय का काय आणलाय का,
काय नाही, सगळे चेष्टा मस्करी आहे, असलं काय सुद्धा उपयोग नाही. आपल्याला कोंबडा पाहिजे. बा झालं बरं का तुमच्या पत्रच्या लग्नाची बैठक असल्या का गुलू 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 करताय राव. येड लागले मला, अन्न नाही पोटाला, अजून काम सोडून आलोय बोंबलत, पोरग रडत बसले घरी, कोंबडा न्यायला म्हणून घरचे आले बोंबाल तेले. आता लावतो फोन आणि लाव बघतो माझ्या पद्धतीने. तुमचं काय मला काय खरं वाटत नाही, चेष्टा मस्करी लावली माझी, माझ्या पद्धतीने बघतो मी.
थांबा थांबा ऑडिटर बरं का, तुम्ही आता बरोबर आहे की तुमचं जळलंय म्हणून तर तुमचं अंग सळते.
म्हणून म्हणून तर बुडाला आग लागली नुसती ह्यांच्या.
गोठ्या तू मला एकच सांग, तुला काकीची पोरगी पाहिजे का कोंबडा, ह्यांचा कोंबडा पाहिजे तुला?
अहो, मला काकीची पोरगी पाहिजे.
आता हे ज्या आईला काकीची पोरगी म्हणले की लगेच समजा उघड झालं बरं.
हा मग काय काकीची पोरगी काकी आव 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 कुठं चूक केली, एकच केली एवढी.
हा उठ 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 उठ, हराम करा, असं किती चुका केली तयार तो. हा मग आता कसं काकीची पोरगी म्हणल्यावर लगेच उठलाय, लगेच पाय पडतो, मी कोंबडा देतो.
अहो तुमच्याशिवाय आहे, अहो तुमच्याशिवाय आहे का आम्हाला कोण आहे का?
हा दोघं कांटाळ येते काशी, हसू नको अजिबात. दात काढतोय का चोरी करतोय ते करतोय पुन्हा हसतोय.
बर सरपंच, तो अहो तुमच्याशिवाय आहे का आम्हाला कोण आहे का? काकीची पोरगी असल्यावर काय आम्हाला हरकत नाही.
त्यांना माफी माग, त्यांची कोंबडा आणून देतो म्हणून.
बर काका, तुमची माफी मागतो, तुमचा कोंबडा आहे असा आणून देतो.
ऑडिटर साहेब इकडे अडेल.
हाय असा जाळीत कोंबडा सोडायचा, काय सुद्धा अडचण नाही सरपंच.
बर बर चालतंय,
आणि इथनं पुढे तुमचं लक्ष राहू द्या सरपंच, आम्ही बोलतो बाकीचं काय
जा तू जा.
बर बर.
तू पाठदेशी जा आमच्या डोळ्यापुढं.
याला अवघड झालंय आता, काकीची पोरगी करायची म्हणल्यावर आता एवढं तेवढं तर सण करायला लागतंय या. पण सरपंचाला पण गुतवू कुठं तर देशावर पण कायच नाही सरपंच.
अरे जातोय का कसं मग काय गुनू गुनू करतोय बाडा?
हो हो चाललोय चाललोय सरपंच. नाही नाही काय नाही काय नाही.
असू द्या, चपान झाले, लक्ष राहू द्या. अडचण आल्यावर असं मिटवलं छान वाटलं, नाहीतर एकशे दहाला आमचा हजाराचं पटांगण झाला असतं.
बर <laughs> ऑडिटर बोलायचं तुमचे राव कौशल्य लय जोरात आहे पण.
येऊ का मग आता? नाही आता हे कामच आहे ऑडिट, रुपये इकडलं तिकडं होत नाही, एकदम हजार गेल्यावर आठ दिवस मला झोप लागेल का?
हा हो वा वा वा.
घरचे त्याचे कोंबडा खुरड्यात घालावं लागेल मला. येऊ का? जय हरी.
<laughs> हा जय हरी जय हरी.
काय लेका, ह्या गोट्याच्या वैतागाने मला लय कडे कमीपणा यायचा दिसतो या. त्या ऑडिटर त्या गोट्याचा सत्कार करायला आले या. आणि ह्या गोट्याच्या सत्कारामुळं माझा सत्कार झालाय. आता मीच घालून घेतो हार. काय त्याच्या यायल्यावर आहे गोट्याची वागणूक. गोट्याला पहिलाकडे तुमचा करावं लागणार आहे मला.